नागपूर महानगरपालिका क्षेत्रातील मालमत्ताधारकांसाठी नागपूर महानगरपालिकेद्वारे महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसमध्ये मालमत्ता कराची चालू वर्षाची पूर्ण रक्कम एकमुश्त ऑनलाईन माध्यमातून नागपूर महानगरपालिका निधीत जमा करणाऱ्या मालमत्ताधारकाला कर रकमेत पंधरा टक्के सूट दिली जाणार आहे. याशिवाय ऑफलाईन माध्यमातून कर भरणाऱ्या मालमत्ताधारकाला दहा टक्के सूट देण्यात येणार आहे. नागपूर महानगरपालिकेच्या या योजनेचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा आणि ऑनलाईन पेमेंट सुविधेचा देखील वापर जास्तीत जास्त नागरिकांनी करावा, असं आवाहन मनपा आयुक्त आणि प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांनी केलं आहे. या योजनेबाबत माहिती देताना उपायुक्त महसूल मिलिंद मेश्राम यांनी काही बाबी स्पष्ट केल्या आहे. त्यानुसार तीस जून दोन हजार तेवीस पूर्वी चालू आर्थिक वर्षाची मालमत्ता कर रक्कम ऑनलाईन पेमेंट पद्धतीनं नागपूर महानगरपालिका निधीत जमा केल्यास एकूण पंधरा टक्के सूट दिली जाणार आहे. तर ऑफलाईन पद्धतीने केलेल्या भरण्यामध्ये दहा टक्के सूट दिली जाणार आहे. एक एप्रिलपासून ही योजना सुरू झालेली असून योजनेद्वारे आत्तापर्यंत तीस पूर्णांक चौऱ्याहत्तर कोटी रुपये कर भरणा करण्यात आलेला आहे. यामध्ये लक्ष्मीनगर झोन आघाडीवर असून झोनमधील मालमत्ताधारकांनी योजनेचा लाभ घेत पाच पूर्णांक पाच कोटी रुपये मनपा निधीत जमा केले आहे. या पाठोपाठ हनुमान नगर झोनमधून चार पूर्णांक शून्य नऊ कोटी रुपये, मंगळवारी झोनमधून चार पूर्णांक एक तीन कोटी रुपये, नेहरू नगर झोनमधून तीन पूर्णांक छप्पन कोटी रुपये, धरमपेठ झोनमधून तीन पूर्णांक दहा कोटी रुपये, आशीनगर झोनमधून दोन पूर्णांक ब्याण्णव कोटी रुपये, लकडगंज झोनमधून दोन पूर्णांक बहात्तर कोटी रुपये, धंतोली झोनमधून दोन पूर्णांक एक्कावन्न कोटी रुपये, गांधीबाग झोनमधून एक पूर्णांक एकवीस कोटी, तर सर्वात कमी सतरंजीपुरा झोनमधून चौऱ्याण्णव लक्ष रुपये मालमत्ता कर जमा झालेला आहे. या योजनेद्वारे मागील वर्षात दहाही झोनमधून तीस जून दोन हजार तेवीसपर्यंत बेचाळीस पूर्णांक सहासष्ट कोटी रुपये मालमत्ता कर मनपा निधीत जमा करण्यात आलेला होता.
दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या चालू आर्थिक वर्षातही जास्तीत जास्त मालमत्ता करधारकांनी या योजनेचा लाभ घ्यावा आणि ऑनलाईन सुविधेचा वापर करून मनपा निधीत मालमत्ता कर रक्कम जमा करावी, असं आवाहन उपायुक्त महसूल मिलिंद मेश्राम यांनी केलं आहे. आजपर्यंत ऑनलाईन सुविधेचा वापर करून पंचवीस हजार तीनशे सतरा नागरिकांनी या योजनेअंतर्गत मनपा निधीत मालमत्ता कर जमा करून रुपये एक पूर्णांक छप्पन्न कोटींचा लाभ घेतला आहे आणि ऑफलाईन सुविधेचा वापर करून अठ्ठेचाळीस हजार आठशे शेहेचाळीस नागरिकांनी या योजनेअंतर्गत मनपा निधीत मालमत्ता कर जमा करून एक पूर्णांक सव्वीस कोटींचा लाभ घेतला आहे. त्यामुळे तीस जूनपूर्वी ऑनलाईनरित्या मालमत्ता कर भरल्यास पंधरा टक्के सूट दिली जाणार आहे. आतापर्यंत तीस पूर्णांक चौऱ्याहत्तर कोटी रुपये जमा झाले आहे. सर्वाधिक लाभार्थी लक्ष्मीनगर झोन या भागातून येतात. त्यामुळे तीस जूनपूर्वी ऑनलाईनरित्या मालमत्ता कर भरा आणि पंधरा टक्के सूट मिळवा, असं आवाहन नागपूर महानगरपालिकेतर्फे करण्यात येत आहे.